नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन धारकांना या गोष्टी बदलण्याबाबत मोठा आदेश झाला जाहीर, नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांना या गोष्टीच्या संदर्भात बदल करण्याच्या बाबतीत मोठा निर्णय झाला जाहीर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. पेन्शन धारकांना या गोष्टी बदलण्याबाबत मोठा आदेश झाला जाहीर, जाणून घ्या अपडेट. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, तिन्ही सेवा दलाच्या म्हणजे लष्कर, हवाई दल आणि नौदल या तिन्ही लष्करी सेवा वेतनधारकाच्या मध्ये नाव किंवा जन्मतारीख सुधारण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि समानता आणण्यासाठी लष्कराच्या प्रमुखाने एक मुद्दा उपस्थित केला होता. या अंतर्गत संरक्षण मंत्रालयाने 7 ऑक्टोबर 2024 रोजी एक धोरण मंजूर केले आणि ज्यामध्ये तिन्ही सेवेसाठी समान प्रक्रियेसाठी विहित करण्यात आलेली पद्धती पुढील प्रमाणे आहेत. जन्मतारखेत सुधारणा करण्यासाठी मित्रांनो, जन्मतारखेत सुधारणा करण्यासाठी खालील कागदपत्र सैनिकांना आवश्यक असतील. 1 पॅन कार्ड, 2 मॅट्रिकचे प्रमाणपत्र, 3 पासपोर्ट, 4 ECHS चे कार्ड, 5 ड्रायव्हिंग लायसन्स, 6 मतदार ओळखपत्र, 7 आधार कार्डाची स्वयं साक्षांकित प्रत, 8 योग्य जन्मतारखेसाठी गैरन्यायिक स्टॅम्प पेपरवर घोषणा, 9 मुलांच्या बाबतीत जन्मतारखेचे प्रमाणपत्र किंवा नोंदणी करून शाळा मंडळाने जाहीर केलेले प्रमाणपत्र. PPO मध्ये बदल करण्यासाठी पहिला भाग अ, नावात सुधारणा करण्यासाठी खालील प्रकारची अनिवार्य करावी लागेल. नावात सुधारण्यासाठी उपमुद्दे पुढील प्रमाणे आहेत. 1 निवृत्त कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक अर्ज, 2 अधिकारी माननीय कमिशन अधिकारी JCB साठी राजपत्र अधिसूचना. 3 प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी यांचे प्रमाणपत्र आणि इतर साठी इंग्रजी वर्तमानपत्रातील कात्रण जाहिरात. 4 2 राष्ट्रीय दैनिकातील वर्तमानपत्रातील कागदपत्रे कात्रण. 5 पॅन कार्ड. 6 आधार कार्ड स्वयंशासित सांख्यिकी प्रत. 8 नवीनतम पेन्शन खाते विवरण. 8 खरी चूक झाल्यास आयुक्ताच्या पत्रानुसार नामनिर्देश पत्रानुसार दुरुस्ती. दुसरा मुद्दा अवलंबितीच्या बाबतचा आहे. अवलंबिता नावात सुधारणा करायची असेल म्हणजे पेन्शन धारकावर जे अवलंबित आहे त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी खालील कागदपत्र आवश्यक आहेत. अवलंबिताच्या नावे दुरुस्ती करण्यासाठी खालील कागदपत्र लागतील. 1 वैयक्तिक अर्ज, 2 पॅन कार्ड, 3 आधार कार्डच्या स्वयंसाक्षांकित प्रती, 4 प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे प्रतिज्ञापत्र. मित्रांनो, आपण यासाठी कुठे संपर्क करू शकता? त्यांच्यासाठी खालील बाबतीत तपशील आहेत. सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या अवलंबितांना त्यांच्या नावात किंवा जन्मतारखा सुधारणा करायची असल्यास ते खालील पत्त्याशी संपर्क करू शकतात. संपर्क पत्ता: अधिकारी दिग्गज आश्रित सैन्य officers record office ORO adjutant general शाखा MOD लष्कर चे IU west block 3 RK Puram, Navi Delhi 11066. Landline phone number 011 2675770. Mobile क्रमांक पहिला 8800352938. दुसरा मोबाईल क्रमांक 8130591689. करिता योग्य बदलासाठी Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.